Pani Puri. Pani Puri म्हटलं की सगळ्यांचा आवडता पदार्थ, सगळ्यांनी आवडीने खाल्लाच असेल आणि आज आपण खातो चाट म्हटलं की Pani Puri खाल्लं की मस्त तोंडाला पाणी सुटतं, बरोबर? का तुम्हाला माहिती आहे या पाणीपुरीची सुरुवात कशी झाली? मी सांगते. पाणीपुरीची सुरुवात तसं बघितलं तर असं म्हणतात की मगध, उत्तर मगध म्हणजे आत्ताचा बिहार, तिकडे ह्याला फुलका म्हणायचे. खरं असं म्हटलं जातं. अजून एक गोष्ट पौराणिक कथेनुसार की पाणीपुरीची शो ख सुरुवात म्हणजे पाणीपुरीचा शोध हा draupadiने लावला आहे. हो बरोबर, draupadiने लावलेला आहे. झालं कसं, महाभारतात जेव्हा pandvas, Kunti, draupadi हे वनवासात भटकत होते तेव्हा त्यांना अन्नधान्याची कमतरता होती, बरोबर? तेव्हा माता कुंतीने draupadiला एक चॅलेंज दिलं होतं की हे एवढं सगळं पीठ आहे आणि बटाट्याचं सा बटाटे आहे, बघ तुला ह्याचं काय करता येईल. तेव्हा draupadiने बटाट्याचे हे मतलब त्या पिठाच्या गोळा बनवला, गोळा गोल गोळ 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 गोळे बनवले आणि त्याच्यामध्ये बटाट्याचं सारण घातलं आणि ते करून तिने त्यांना खायला दिलं आणि ती गोष्ट सगळ्यांना आवडली. तेव्हा तिचं चॅलेंज स्वीकारून draupadiने चांगला पदार्थ बनवला. तेव्हा कुंतीने सांगितलं तिला की तुझा हा जो पदार्थ आहे हा भविष्यात पण सगळेजण खाणार. अशा प्रकारे पाणीपुरीची खरी सुरुवात draupadiने केली असं म्हणतात. आज अनेक ठिकाणी जसं मुंबईत आपण त्याला Pani Puri म्हणतो आणि तसं बघितलं व बंगालमध्ये त्याला पुचका म्हणतात, काही ठिकाणी त्याला golgappa म्हणतात, अजून बऱ्याच ठिकाणी नाव आहे. आणि ही आपली Pani Puri खाली भारतातच नाही तर परदेशात पण खूप प्रसिद्ध आहे. बघितलं पाणीपुरीची सुरुवात कशी झाली? अशाच वेगळ्या माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.